समाजासाठी, देशासाठी पोलीस दलात सेवा बजावत अखेर एकतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील सिडको पोलीस ठाण्यातून पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले तसेच छत्तीस वर्ष आठ महिने अखंडपणे पोलीस दलात सेवा करत अत्यंत प्रामाणिक पोलीस अधिकारी म्हणून ओळख असलेले श्रीमान लियाकत हाजी युसुफ खान पठाण सेवानिवृत्त झाले. वडील हाजी युसुफ खान पठाण हे सुद्धा पोलीस दलात होते. देशसेवा करत प्रामाणिक अधिकारी म्हणून त्यांची ओळख पुढे मुलगा लियाकत पठाण यांनी चालविली. पत्नी आजरा यांनी पावला पावलावर पती लियाकत पठाण यांना साथ देत कुटुंब चालविले. फरहीन, शिरीन तसेच फैजान या तिन्ही मुलांचे संगोपन करत त्यांना उच्च शिक्षित बनविले. दोन्ही मुली सॉफ्टवेअर इंजिनियर झाल्या, तर मुलगा हा अमेरिकन कंपनीत डाटा सायंटिस्ट या पदावर कार्यरत आहे. लियाकत पठाण हे पोलीस दलात एकोणीसशे एकोणनव्वद साली सामील होत पोलीस मुख्यालय नाशिक road, Azad Nagar Malegaon, C R Malegaon, police मुख्यालय नाशिक शहर, सातपूर, देवळाली कॅम्प, पंचवटी, म्हसरूळ येथे सेवा देत एक जून दोन हजार एकवीस साली पोलीस उपनिरीक्षक पदावर येऊन नाशिक रोड, देवळाली कॅम्प व शेवटी छत्रपती संभाजीनगरच्या सिडको पोलीस ठाण्यात सेवानिवृत्त झाले. यावेळी संपूर्ण पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी पुढील वाटचालीकरता त्यांना शुभेच्छा दिल्या. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण. ना.